बघा, प्रत्येकी सहाशे रुपये किमतीचे दोन ट्रान्झिस्टर विकून दुकानदाराला जर एका ट्रान्झिस्टरवर वीस टक्के नफा होतो आणि दुसऱ्या ट्रान्झिस्टरवर वीस टक्के तोटा होतो, तर एकूण नफा किंवा तोट्याची टक्केवारी किती असा प्रश्न विचारला. प्रत्येकी सहाशे रुपये किम-, किमतीचे दोन ट्रान्झिस्टर विकून, प्रत्येकी म्हणजे विकताना दोन्हीही ट्रान्झिस्टरची विक्री किंमत सहाशे. प्रत्येकी या शब्दाचा अर्थ असा की दोन्हीही ट्रान्झिस्टर समान असलेल्या सहाशे रुपयाला प्रत्येकी विकले, म्हणजे या दोन्ही ट्रान्झिस्टरची एकूण विक्री आम्हाला इथं कळते. दोन्हीचा भाव विकताना सारखा सहाशे अधिक सहाशे अर्थात बाराशे रुपये ही लेकरांनो एकूण विक्री व्यवहारातील आम्हाला कळाली. आता प्रश्न असा की त्या दोन ट्रान्झिस्टरची एकूण खरेदी किंमत काय? आता त्याचा शोध घेत असताना एक एका ट्रान्झिस्टरवर वीस टक्के नफा, इथं अशी दोन भाग करा, एक ट्रान्झिस्टर लक्षात घ्या आणि हे इथं दुसरा ट्रान्झिस्टर. आता एक ट्रान्झिस्टर वीस टक्के नफ्यानं विकला, हा वीस टक्के नफ्या नफ्यानं विकला, तर हा दुसरा वीस टक्के तोट्यानं विकला. व्यवहारामध्ये झालेला हा शेकड्यामध्ये नफा शेकड्यामध्ये तोटा या दर्शवलेल्या बाबीवरून आपण त्या प्रत्येक ट्रान्झिस्टरची खरेदी किंमत काढू शकतो. लक्षात घ्या, इथं वीस टक्के नफा विकला सहाशेला म्हणजे सहाशे गुणिला शंभर करा भागीला इथं नफा झाला म्हणून छेदस्थानी शंभर अधिक वीस करा. असं केल्यानं काय होते, सहाशे गुणिला शंभर भागीला छेदातील ही बेरीज एकशे वीस. लेकरांनो इथं शून्याला शून्य घालवा, हा भाग गेला पाच न म्हणजे पाच गुणिला शंभर अर्थात पाचशे रुपये ही पहिल्या ट्रान्झिस्टरची काय झाली खरेदी. लक्षात आलं तुमच्या? तर इकडं वीस टक्के तोटा झाला, विक्री किंमत सहाशे आहे, सहाशे गुणिला शंभर भागीला तोटा या प्रकरणामध्ये छेदस्थानी शंभर वजा व्यवहारात झालेला शेकडा तोटा मांडत असताना वीस मांडा.
सहाशे गुणिला शंभर छेदस्थानी ही वजाबाकी ऐंशी. लेकरांनो लक्ष द्या, शून्याला शून्य घाला घालवा. आता बघा, बे चूक आठ, बे पंच दहा आणि चार पंधरा, साठ, उरलेलं शून्य पंधरावर, म्हणजे एकशे पन्नास इथं गुणिला पाच उरतात, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, त्यावर शून्य. ही झाली या दुसऱ्या ट्रान्झिस्टरची खरेदी. हे तुमच्या लक्षात येत असेल. व्यवहारामध्ये झालेला शेकडा नफा, शेकडा तोटा आणि विक्री किंमत दर्शवली असेल तर खरेदी किंमत काढायची कशी सर? त्याचं एक सूत्र आहे, विक्री गुणिला शंभर भागीला नफा झाला असेल तर छेदस्थानी शंभर अधिक शेकडा नफा. ज्या व्यवहारामध्ये तोटा झाला आणि खरेदी किंमत काढायची सर, सूत्र विक्री गुणिला शंभर भागीला शंभर वजा शेकडा तोटा, हे सूत्र आहे. आता एकूण खरेदी हा प्रश्न. एकूण खरेदी पहिल्या ट्रान्झिस्टरची खरेदी आहे लेकरांनो पाचशे, दुसऱ्या ट्रान्झिस्टरची खरेदी आहे सातशे पन्नास आणि ही बेरीज वाढली सात पाच बाराशे पन्नास रुपये. बाराशे पन्नास रुपये ही एकूण खरेदी आणि एकूण विक्री, एकूण विक्री किती आहे? एकूण विक्री ती बाराशे रुपये. मग आता इथं खरेदी विक्रीपेक्षा जास्त आहे. ज्या व्यवहारामध्ये विक्रीपेक्षा खरेदी जास्त असते त्या व्यवहारात अर्थातच तोटा झालेला असतो. मग प्रत्यक्ष तोटा किती झाला तर या बाराशे पन्नास मधून बाराशे पन्नास खरेदीमधून विक्री वजा करा, पन्नास रुपये तोटा झाला, हा प्रत्यक्ष तोटा. आपल्याला तोट्याची टक्केवारी विचारली, एक सूत्र आहे, प्रत्यक्ष तोटा गुणिला शंभर भागीला काय हो तर खरेदी बाराशे पन्नास. लेकरांनो बाराशे पन्नास इथं काय करा, या शून्यासाठी हा शून्य घालवा, पाच आणि पंचवीस यांचा गुणाकार एकशे पंचवीस होतो, पंचवीस पाचा सव्वाशे. आता पंचवीस चूक शंभर होतात, उत्तर प्राप्त झालं चार टक्के. ही व्यवहारामधील तोट्याची काय टक्केवारी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, तर एकूण नफा किंवा तोट्याची टक्केवारी किती सर? चार टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, शेकडा नफा शेकडा तोटा ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.